नमस्कार, मी संभाजी म्हस्के, सत्यशोधक बहुजन आघाडी pune शहर अध्यक्ष म्हणून का कार्यकर्ता आहे. मी समाजाच्या हितासाठी जे भ्रष्टाचार होतो आणि जे अनधिकृतपणे काही चाललेलं आहे याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवून आंदोलन उपोषण करून कायदेशीर मार्गाने कायद्याच्या चौकटीत राहून लोकशाही पद्धतीने आम्ही सर्व <clears throat> काम करतो. मी काल टी व्ही टेनचे आमचे प्रतिनिधी जाधव साहेब यांनी मला बा यूट्यूबद्वारे बातमी आम्ही पाहिली, त्याच्यामध्ये शरद मरकड साहेब, सोनवणे साहेब यांची मुलाखत ऐकली. यांनी मला त्या मुलाखतीमध्ये विनंती केलेली आहे उपोषण सोडण्याची, परंतु माझं ठाम मत असं आहे की माझ्या ज्या मागण्या आहेत, जर समोरील यांच्याकडे पेपर सगळे उपलब्ध असतील, समोरील बिल्डर ज्याच्या विरोधात मी या ठिकाणी बसलेलो आहे, ज्या इमारतीच्या विरोधात मी बसलेलो आहे, त्याची सर्व पेपर त्याच्याकडे सर्व परवानग्या असतील तर त्यांना घाबरण्याची काही आवश्यकता नाही. माझी मागणी चौकशी लावण्याची आहे. जे कागदोपत्री दिसतंय तसं त्या इमारतीच्या ठिकाणी जागेवर नाही असं माझं मत आहे, कारण ते डोळ्याने दिसतंय त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो आणि अधिकारी हे कागदोपत्री विश्वास ठेवतात आणि मोगम उत्तर देतात की हे या ठिकाणी तसंच आहे. परंतु सर्वात प्रथम तर जे त्या ठिकाणी अधिकारी बसलेले आहेत यांच्या डिग्र्या यांनी घेऊन पूर्ण शिक्षण घेऊन, जे अभियंताचं शिक्षण असतं त्याची डिग्री घेऊन ते त्या ठिकाणी बसलेले आहेत का याची बी तपासणी त्या ठिकाणी व्हावी, यांची सविस्तररित्या उच्चस्तरीय चौकशी व्हावी या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत आमची ही मागणी पूर्ण होत नाही आणि त्या चौकशीचा अहवाल आमच्यापर्यंत मिळत नाही, ही चौकशी आमच्या समक्ष होत नाही, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आणि यांनी जास्त करून आम्हाला प्रेशर देऊ नये आणि याच्याद्वारे त्याच्याद्वारे सातत्याने समोर येऊन, आता परवा दिवशी आम्हाला एक माणूस त्यांनी पाठवला, त्याला काय भेटलं नाही, त्यांनी आमचं मुळामध्ये तो माणूस आमचं जेवढे डॉक्युमेंट्स आमच्या जवळ हे चोरी करण्यासाठी आला होता. परवा दिवशी त्यांनी बूट चोरून नेला आणि याचे पुरावे या ठिकाणी दोन्ही ठिकाणी कॅमेरे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जातील. याच्यामध्ये आमच्या जीवालाही धोका होऊ शकतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आम्ही एक अनुसूचित जाती जमातीमधून येत असल्या कारणाने हे सर्व अधिकारी आम्हाला आमची हटाळणी केल्यासारखी करतात. जाऊ दे, ती काय करणार आहे, शेवटी मागासवर्गीय येईल, बसल, वैतागून जाईल.
ह्याच हेतू आहे त्यांचा, त्यामुळे त्यांचं आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि सातत्याने मोगम उत्तरं देत आहेत. समोरचा जो बिल्डर आहे हा धनदांडगा आहे, उद्या कुठल्याही परिस्थितीत तो आम्हाला काही करू शकतो, दबाव आणू शकतो आणि हे अधिकारी त्याची बाजू घेऊन सातत्याने मत मांडतात, माझ्याकडे या डॉक्युमेंट्स आहेत, परंतु ते डॉक्युमेंट्स यांनी पुन्हा एकदा तपासावे, जशा डॉक्युमेंट्सवर आहेत तसंच त्या ठिकाणी जागेवर बांधलेली इमारत आहे का याची बी त्यांनी तपासणी करावी. टी व्ही टेननी टी व्ही टेनचे प्रतिनिधी जाधव साहेब यांनी माझी पुनश्च बाईट घेतली, माझं मत समजून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.